नमस्कार, मी सौरभ, G-Mech फर्निचर, कसबे डिग्रज. आपण इथे विट्यातील पहिला पेट मॉलला भेट देण्यासाठी आलेलो आहे. हा आपण वॉल रॅक बनवलेला आहे. त्याच्या बॅक पॅनलला आपण ॲज अ जाळी 3 बाय 3ची जाळी अशी लावलेली आहे की जेणेकरून त्याचा शेल्फ काढून हुक लावून त्याचा ब्रश, आपले बेल्ट वगैरे अडकवण्यासाठी पण उपयोग होऊ शकतो. या पद्धतीने याचा वापर केलेला आहे. आपल्या एका शेल्फची कपॅसिटी एक 60 ते 90 किलो वेटपर्यंत राहते. आपल्या रेलिंगवरती आपण लेसरमध्ये कटिंगमध्ये कोणते पण डिझाईन किंवा नाव वगैरे देऊ शकतो. या ठिकाणी पेट फूड्स अडकवण्यासाठी आपण जाळीमध्येच ब्रश हुक देऊन त्याचा इथं वापर केलेला आहे. हे आपण 2.5 बाय 1.5 GI पाईपमध्ये हे एंड युनिट डेव्हलप केलेलं आहे, ज्यामध्ये आपण 1.6मध्ये हा कावळा आणि याचा शेल्फ जर 0.8 mmमध्ये राहतो. हे सर्व टप्पे ॲडजस्टेबल राहतात. एका टप्प्याची कपॅसिटी म्हणला तर एक 80-90 किलोपर्यंत राहते. हे आपण स्पेशल एक वॅक्सिन ठेवण्यासाठी डिस्प्ले रॅक डेव्हलप केलेला आहे, ज्यामध्ये आपले स्लायडिंग वगैरे म्हटलं तर 5 mmमध्ये राहते. प्रीमियम क्वालिटीचे स्लायडिंग राहतात. इथं पण आपण एक केबिन अशी डेव्हलप केलेली आहे, ज्यामध्ये डॉग्स, कॅट्स म्हणा यांचं स्पा सेंटर असं टाईपमध्ये ही आपण केबिन बनवलेली आहे.
नमस्कार, विटा पेट मॉलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. G-Mech फर्निचर कसबे डिग्रज यांनी ह्या आमच्या विटा पेट मॉलमध्ये अत्यंत वाजवी दरात आणि आकर्षक आणि गुणवत्तापूर्ण असं फर्निचर त्यांनी आम्हाला तयार करून दिलेलं आहे.